व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या आपल्या गटाच्या उमेदवार आदरणीय सो मालतीताई संजय देवकर, गणाचे उमेदवार आदरणीय महावीराबा तळेकर, साडेगणाचे उमेदवार आदरणीय दशरथजी घाडगे, व्यासपीठावरती उपस्थित आत्ताच ज्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आमच्यासोबत येण्याची तयारी दाखवून आमची ताकद वाढवली, या केम गटाचं आणि दोन्ही गणांच्या विजयाचं समीकरणच त्यांनी बदलून टाकलं, ते आमचे बंधू आदरणीय माजी तालुका पंचायत समिती सदस्य दत्तात्रयजी जाधव, घोटीचे माजी सरपंच आदरणीय सचिनजी राऊत, कंदरगावचे माजी सरपंच आदरणीय भास्कररावजी भांगे, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सगळेच आदरणीय सहकारी. खरं म्हणजे उपस्थितांची नावं भरपूर आहेत, कारण आज मला दिसते तसे सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, आदरणीय चिंतामणी दादा, आदरणीय कल्याण सरडे सर, मला वाटतं दिनेश दादा येऊन गेले, इथं महेश तळेकर सर आहेत, सगळीच प्रमुख मंडळी उपस्थित, सगळी मान्यवर मंडळी, सगळ्यांना माझा विनम्र नमस्कार. आज केम गावामध्ये बोलत असताना मनापासून आनंद ह्या गोष्टीचा होतोय की काही सहकाऱ्यांशी आम्ही कित्येक दिवस सातत्यानं बोलत होतो, सातत्याने विषय सुरू होते आणि कुठेतरी चांगलं काम करणारी माणसं एकत्र आली तर काहीतरी आणखीन चांगलं घडतं. या हेतून आदरणीय दत्ता मेंबर असतील, आदरणीय सचिन अण्णा असतील, आदरणीय भास्कर भाऊ असतील, आम्ही त्यांना विनंती करत होतो की तुमच्या गावात, तुमच्या भागात तुम्ही इतकं ताकदीने काम करत असताना जो योग्य न्याय त्या ठिकाणाला भेटायला पाहिजे तो तुम्हाला तिथं भेटत नाही. स्वर्गीय दिगंबररावजी बागल मामा आणि त्यांच्या विचाराखाली चालणारे आपण सगळे जनसामान्यांसाठी काम करणाऱ्या माणसाला न्याय देऊन आपण सर्वसामान्य माणसाला सुद्धा पदाधिकारी बनवलेलं आहे. आणि मग असं वाटायचं की हे जे आधीच सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये आहेत ते जर आपल्यासोबत आले तर अतिशय चांगल्या पद्धतीचं समीकरण जुळू शकतं. शेवटी हा सगळा योग आज जुळून आला आणि आज हे माझे तिन्ही ताकदीचे बंधू या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मी तुमचे मनापासून स्वागत करते, मी तुमचे मनापासून आभार मानते आणि तुम्हाला आश्वस्त करते की ज्या भावनेनं, ज्या हेतूनं, ज्या पवित्र हेतूनं तुम्ही आज भाजपाच्या सोबत येण्याची तयारी ठेवलेली आहे, निश्चितपणे आमच्याकडून त्यामध्ये तसूभरही कमतरता तुमच्या सहकाऱ्यांसह तुम्हाला कधीही जाणवणार नाही. तुम्ही जर विकास कामासाठी एका कामाची अपेक्षा करत असाल तर तुमची दोन कामं होतील अण्णा, अर्ध काम कधी होणार नाही.
कार्यकर्ता काम करतो त्यावेळेला त्याच्या पाठीमागं बळाची गरज असते आणि ते बळ देणं हे नेत्याचं काम असतं. मला आताच दिग्विजय बागलांनी उल्लेख केल्याप्रमाणे आज आपण संजय मामा शिंदे म्हणजे अजित पवार गट, राष्ट्रवादी आणि भाजपा यांच्या युतीमधून आज आपण करमाळा तालुका पंचायत आणि जिल्हा परिषद लढवतोय. 6 गट 12 गण पैकी 3 गट दोघांना 3-3 गट, दोघांना 6-6 गण अशा पद्धतीने उमेदवारी आहेत आणि एकसारख्या उमेदवाऱ्या घेऊन ही निवडणूक लढवत असताना या निवडणुकीला आज केमसारख्या गावामध्ये बोलत असताना मला आवर्जून बोलायचे, केमची बाजारपेठ मोठी, केममध्ये व्यापारी खूप. मी प्रत्येक वेळेला याच ठिकाणी बिचितकर साहेब याच स्टेजवरती येऊन इथंच सगळ्यात प्रत्येकाशी बोलते, प्रत्येकाला सांगते की काहीतरी बदल घडला पाहिजे. प्रत्येक निवडणुकीचा मुद्दा तोच आहे, प्रत्येक वेळेला बोलत असताना विषय तेच आहे आणि तेच तेच विषय होत असतील, हे करायचे ते करायचे, त्याची हेड तेच असतील, तर याचा अर्थ की काम होत नाहीये आणि आम्ही पुढे जात नाहीये. आपल्याला हे बदलायचंय, आपल्याला याच्यामध्ये भविष्यामध्ये आणखीन सुधारणा करायच्या आहेत. म्हणजे पुढच्या वेळेला ज्या वेळेला या स्टेजवरती मी असेन आणि आम्ही बोलत असू त्यावेळेला याच्यापेक्षा काहीतरी वेगळं मला बोलावं लागावं. म्हणजे मी यायचं केमच्या MIDCचं बोलायचं, मी यायचं केमच्या वस्त्यांवरचे रस्ते चांगले नाहीत म्हणायचं, मी यायचं केम उपसा सिंचन बद्दल बोलायचं, मी आज यायचं पुन्हा 2 वर्षांनी यायचं, मी पुन्हा तेच बोलायचं. आज मला तर ते सांगायचं की केम कंदर रस्त्याची अवस्था अशी झाली आहे की ह्या तालुक्याचे सत्ता असो सत्ता नसो पण लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही फिरतो ह्याची आम्हाला आज लाज वाटते. आज अशा गोष्टी की ज्या प्रायोरिटीवरती घेतल्या पाहिजे, ज्यांचा सगळ्यात आधी निपटारा झाला पाहिजे, त्या गोष्टीच होत नाहीत. आज भाजपासारखं सरकार आहे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांखाली काम करत असताना प्रत्येक गावात मूलभूत सुविधा मिळाली पाहिजे या तत्वावरती भाजपा संपूर्ण देशात काम करते. काय त्या मूलभूत सुविधा? लाईट, पाणी, रस्ता, शेतकऱ्यासाठीच्या सगळ्या ज्या ज्या अत्यावश्यक वस्तू आहेत त्या त्यांना व्यवस्थित भावामध्ये मिळणं, सर्वसामान्य माणसाला जगण्यासाठी, त्याचं जगणं सुसह्य करण्यासाठी शिक्षण, आरोग्य यासारख्या व्यवस्था देणं. आणि मला ही निवडणूक ह्यासाठी महत्वाची वाटते की या सगळ्या प्रश्नांचा उहापोह, या सगळ्या प्रश्नांची उकलन करणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती महत्वाची निवडणूक. आमदारकीला एकच नेता निवडला जातो, तो मोठी मोठी कामं करतो. खासदारकीला त्याच्यापेक्षा वरती तो जातो, त्यापेक्षा मोठी मोठी कामं करतो.
तुमची तुम्ही ज्या वेळेला सोसायटी लढवता, गाव लेवलचे प्रश्न आपण हाताळतो, ग्रामपंचायत लढवता, पुन्हा गाव लेवलचे प्रश्न आपण हाताळतो, पण ह्या दोन्हीच्या मध्ये असलेली पंचायत समिती, जिल्हा परिषद ही तुमच्या गावचा वस्तीचा रस्ता, तुमच्या गावामध्ये असलेले शौचालय, तुमच्या गावामध्ये असलेली मुलांची अंगणवाडी, स्त्रियांचा आणि लहान मुलांचा आरोग्याचा प्रश्न, स्वच्छता, पाणी पुरवठा, लहान लहान गोष्टींमध्ये लक्ष देत या दोन्ही संस्था, या दोन्ही सत्ता सामान्य माणसाच्या अडचणींची उकलन करते. आणि म्हणून माझ्यासाठी ही सत्ता, सत्ता म्हणण्यापेक्षा ही निवडणूक अतिशय महत्वाची. मी मगाशी म्हणत होते की जिल्हा परिषद ही, पंचायत समिती ही सर्वसामान्य कार्यकर्त्याला पदाधिकारी करण्याची निवडणूक आहे. खरं म्हणजे इच्छा म्हणण्यापेक्षा मला असं वाटतच नव्हतं की मला जिल्हा परिषदेला उभं राहावं लागेल. त्याला कारण असं होतं की आमदारकी पण माझ्याच घरात, म्हणजे आमदारकीचा उमेदवार पण माझ्याच घरातला, खासदारकीचा उमेदवार पण माझ्याच घरातला, जिल्हा परिषदेचा पण माझ्याच घरातला, पंचायत समितीचा पण माझ्याच घरातला, सरपंचचा पण पुन्हा माझाच, पुन्हा उरलं सुरलं तंटामुक्ती अध्यक्ष सुद्धा माझ्याच घरातला पाहिजे. या भूमिकेला कुठेतरी वेगळा भाग देणारी भूमिका आदरणीय स्वर्गीय मामांच्या माध्यमातून आपण नेहमी मांडली. आणि असं वाटलं होतं की कार्यकर्ता उभा करून निश्चितपणे आपण निवडून आणू शकतो. पण पुन्हा एक प्रश्न असा उभा राहिला की गेल्या 9 वर्षात शेवटी शेवटी तर प्रशासक लागला, पण त्याच्या आधी करमाळा पंचायत समिती आणि करमाळा तालुक्यातून जिल्हा परिषदेला गेलेल्या आपण पाठवलेल्या प्रतिनिधींनी कामाचा इतका प्रचंड बॅकलॉग ठेवलाय की आपल्या करमाळ्यामधून एक अतिशय चांगली, ज्याला आपण म्हणतो की काम करण्याची इच्छा असलेली आणि एकदा लोकांनी निवडून दिलं की माझा लोकांचा विषय संपला अशी भूमिका नसलेली लोक आपल्याला निवडून द्यायची. त्यासाठी आज ही 6 जण पर्याय म्हणून आम्ही तुमच्यापुढे उभे करतोय. मला तुम्हाला विनंती करायची, साधारणपणे ज्या वेळेला तुम्ही बियाणं विकत घेता, एकदा एक घेतल्यानंतर पुढच्या वेळेला वाण बदलून घेता का नाही बघूत तर कुठला चांगला येतोय, ही बरा येतोय, ती बरा येतोय, ह्याची तुटाळी झाली त्याची येते का, बघता का नाही, वाण बदलता ना. मग त्याच पद्धतीनं केम गटाने आता वाण बदलायची गरज आहे असं वाटत नाही तुम्हाला? ज्या ज्या वेळेला केमचा विषय येतो फक्त रस्ता आणि MIDC ह्याच्यावरती आपण थांबतो, पण आज सुद्धा केम गावामध्ये पाणी पुरवठ्यापासून, केम गावामध्ये अंतर्गत रस्त्यापासून, आरोग्यापासून लहान लहान सुविधा पोहोचलेल्या नाहीत. आज मालतीताईंच्या माध्यमामधून मला वाटतं 10 वर्षांपूर्वी ताई तुम्ही होता जिल्हा परिषदेमध्ये, 12 ते 17 तुम्ही होता, म्हणजे 9 ते 10 वर्षांपूर्वी ताई होत्या. त्यांनी प्रयत्न केला या गावची सून म्हणून, या भागातली एक लोक कार्यक्षम लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर अर्थात सत्ता बदल झाले, काय गोष्टी झाल्या तुमच्यापैकी प्रत्येक जण बघतोय. मी आपल्याला आश्वस्त करते, मी आपल्यापैकी प्रत्येकाला निश्चितपणे विश्वास देते की ह्या केम गटाने आज मालतीताई देवकरांसारख्या एका सक्षम उमेदवाराला आमच्या साथ द्यावी. निश्चितपणे सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात सक्षम, कदाचित पांड्यापेक्षा सुद्धा पुढचा गट म्हणून आम्ही केमला न्याय देण्याचा प्रयत्न करू. हा शब्द आज भाजपाच्या आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मी इथे देते. आज खाली आमचे सहकारी महावीराबा तळेकर आपल्या गणातून उभे आहेत, पलीकडच्या गणामधून दशरथ शेठ घाडगे आपल्या साडेगणातून उभे आहेत. पंचायत समिती अतिशय महत्वाची संस्था आहे. एवढ्या काही वर्षांमध्ये आपण कोणी पंचायत समितीमध्ये गेला होतात का? आपण गेला होतात का कधी कोणी?
नाही.
गेला असेल कुणी तर बघा थोडस. आतमध्ये जात असताना, तुमच्या आवाराच्या आतमध्ये जात असताना, पंचायत समितीच्या आवाराच्या आतमध्ये जात असताना इतर वेळेला माणूस मोकळा ढाकळा जायचा. म्हणजे मी बघितलेले, दिग्विजय भैयाने मी कित्येकदा तिथं मीटिंग कंडक्ट केलेलं आहे. माणूस सहजगत्या आत यायचा, वावरायचा, अधिकाऱ्यांना भेटायचा, बोलायचा. आता त्या बिल्डिंगच्या आत जरी जायचं म्हणलं ना तरी तुम्हाला तिथं कुठेतरी एजंट गाठावा लागतो आणि त्या एजंटला घेतल्याशिवाय, म्हणजे ते असतं ना, मुराळी आल्याशिवाय नवीन नवरी पाठवत नाहीत, हे अशी सगळ्या करमाळा तालुक्याचे वेगवेगळे मुराळी झाले होते. आणि जर त्या सर्वसामान्य माणसाला आतली एंट्री फीच 500 रुपये द्यावी लागत असेल तर त्या संस्थेला, त्या कामाला सर्वसामान्याचं काम म्हणायचं कसं? आणि हे करू देणाऱ्या लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी म्हणायचं कसं? आणि हेच जर पुन्हा आपण निवडून देणार असू तर आपल्याला तरी काय म्हणायचं, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. आता भाकरी फिरवायची वेळ आलेली आहे. आज आमचे तिन्ही बंधू, आता कुठला पक्ष म्हणायचं मला लक्षात येईना, कारण काम करत असताना काम शरदचंद्रजी पवार पक्षाच्या माध्यमामधून तुम्ही आमदार निवडून आणले, आता आज वेगळाच विषय सगळा झालेला आहे. त्याच्यामुळं मी असं म्हणेन की नारायण पाटील गटातून आज आपण तिघही इथं आज भाजपाच्या माध्यमातून, दिग्विजय भैयाच्या माध्यमातून तुम्ही काम करण्याचा प्रयत्न करताय. निश्चितपणे कंदरगाव असेल, साडेगाव असेल, घोटीगाव असेल, आज आमचे भाऊराव नाना इथं बसलेत, या तिन्ही गावांना या सुपुत्रांबद्दल अभिमान आहे. आणि भविष्यामध्ये आज जसा न्याय स्टेजवरती बसलेल्या ह्या सगळ्यांना दिलाय तसाच न्याय तुम्हाला देण्याची सुद्धा वेळ आम्हाला कधीतरी येणार आहे आणि त्यावेळेला आमचे हात कधीही कमी पडणार नाहीत. हे सगळं का करायचं? हे सगळं करायचं ह्याच्यासाठी आहे की तालुक्याची घडी विस्कटली आहे, माणसं गृहीत धरली चालली आहेत. एखाद्याला प्रचंड मोठं मताधिक्य देऊन सुद्धा जर दीड दीड वर्षामध्ये तालुक्यामध्ये किंचितही बदल होत नसतील, इकडचा खडा सुद्धा तिकडे पडत नसेल, तर आता बदल करण्याची निश्चितपणे वेळ आलेली आहे. या गावाला तर मला वाटतं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्याचा मान मिळाला केमला, बरोबर आहे ना?
केम मधून जिल्ह्याचा कारभार चालला पण केमचा नाही चालला, केम शिवाराचा नाही चालला, याची विचार करण्याची आज आपल्यावरती वेळ आलेली आहे. जी व्यक्ती सर्वोच्च पद घेऊन सुद्धा तुमचा भाग, तुमचा शिवार, तुमचं गाव बदलू शकत नाही, पुन्हा एकदा तुम्ही त्याच व्यक्तीवरती विश्वास ठेवणार का? का नवीन उमेदवारीच्या नव्या शिलेदाराला खंदा बळ देऊन उद्या तुम्ही यांना हाताला धरून बोलू शकता. आणि मी तर पुढचं सांगेन, तुम्हाला संजय देवकर सरांना नाही सांगायचंय, तुम्हाला दिग्विजय भैयाला सांगायचं, तुझ्यावरती विश्वास ठेवून उमेदवारीच्या पाठीमागे राहिले होता, चल उठ आमचं काम करून दे. करणार नाही भैया? करावंच लागणार, करणारच. आज इथं बेन वस्ती, बिचितकर बोगदा, देवकर वस्ती, बिचितकर वस्ती नंबर 2, घुटाळ वस्ती, दोंड वस्ती, निंबोणी माळा, देवकर वस्ती, बारवकर वस्ती, तळेकर वस्ती, वायबाचे वस्ती, जनई वस्ती, नावं मुद्दाम लिहून का घेतली माहिती का? मागच्या वेळेला माझ्याकडून 2 वस्त्यांची नावं राहिली होती, ती माणसं मला म्हणली होती का आमच्याकडे रस्ता खराब नाही का, म्हणून मुद्दाम सगळे लिहून घेतली, एखाद दुसरं नाव राहू नये म्हणून. काय आज या वस्तीवरच्या रस्त्यांची अवस्था आहे? काय अवस्था आहे? हे काम कोणी करायचंय? हे काम आमदारचे, हे काम स्थानिक जिल्हा परिषद सदस्याचे, हे काम स्थानिक पंचायत समिती सदस्याचे. मग मला तुम्हाला सवाल विचारायचा आहे की 5 वर्षात काय झालं या वस्त्यांवरती? हा बदल आता फक्त भाषणांमधून, सभांमधून आणि आपण बोलण्यातून करायचंय करायचंय म्हणून आपल्याला चालणार नाही. आपण प्रत्येकानं हा निर्णय हातात घ्यावा, आपल्यापैकी प्रत्येकाने ह्या बदलाची भूमिका घ्यावी ही विनंती करते. आज मी केम मध्ये बोलतेय. अण्णा, केम हे भाजपाच्या विचारांचं गाव आहे. आज सुद्धा आमचे कार्यकर्ते बघा प्रमुख आहेत, माझ्या आधीच्या पक्षात आहेत, पण ते खाली बसले. ही पक्षानं आम्हाला दिलेली बांधिलकी, ही पक्षानं आम्हाला दिलेली जाणीव आहे की आम्ही आज काम करायचंय, आम्ही आमची जबाबदारी पूर्ण करायची, या विचारावरती चालणारा पक्ष आणि त्या पक्षाच्या पाठीमागं असलेलं केम गाव म्हणजे विधानसभेला जे असेल ते असेल, लोकसभेला गाव कायम भाजपाच्या पाठीमागे राहिलं, विचारानं भाजपाच्या पाठीमागे राहिलं. मला एवढीच आठवण करून द्यायची की तुम्ही इतके वर्ष हा जो प्रवास पक्षाच्या सोबत केलेला आहे, असं वाटून घेऊ नका की पक्षाचं त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. वरिष्ठ नेतृत्व स्वतः ह्याच्यात लक्ष घालू इच्छितं, मग ते आपल्या MIDCच्या माध्यमातून असेल, इतर गोष्टींच्या माध्यमातून असेल. आणि मी इथून हा शब्द देण्यापेक्षा येत्या काळामध्ये तो हस्तक्षेप, तो बदल आणि ते काम तुम्हाला इथं झालेलं दिसेल. माझ्या वडिलांनी ती गोष्ट हातात घेतली होती. आज सोलापुरे साहेब आहेत का इथं? मॅप घेऊन आम्ही ते फिरले, आदरणीय स्वर्गीय मामा फिरले, आपण फिरलो, मनोजजी आपण फिरलो. आजपर्यंत त्या कामाला पूर्णत्व आलेलं नाही. उद्योग नाहीत, उद्योग नाहीत म्हणून व्यापार नाही, व्यापार नाही म्हणून पैसा खेळत नाही, पैसा खेळत नाही म्हणून व्यापारपेठ पुन्हा बाहेर चालली. या अतिशय वाईट गर्तेत दोन गावं आली. पहिलं गाव आहे केम. जेऊरच्या विस्थापनाचं कारण अतिशय वेगळं आहे. जेऊर मधले व्यापारी, इतकं चांगलं गाव, आसपास सगळीकडं अख्खा बॅकवॉटरचा भाग, सशक्त सधन भाग, आणि तरीही कपाळ करंट्या नेतृत्वामुळं, चुकीच्या त्यांच्या धोरणामुळं आज जेऊर गाव उद्ध्वस्त झालं, विस्थापित झालं. व्यापारी जेऊरच्या जवळ येण्याच्या ऐवजी जेऊरच्या पेक्षा लांब गेले. केमच्या अडचणीचं कारण वेगळे, जेऊरच्या अडचणीचं कारण वेगळे, परंतु मला असं वाटतं की व्यक्ती तिथे एकच आहे, कारण जरी वेगवेगळी असली तरी. तुम्ही व्यक्ती बदलाची भूमिका घ्या, आम्ही गावाचं भविष्य, भागाचं भविष्य बदलायची भूमिका घेऊ. तुम्ही निश्चितपणे साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. आज स्टेजवरती बरीचशी मंडळी आहेत ज्यांनी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांसाठी माघार घेण्याची भूमिका दाखवली. उमेदवारी माणूस भरतो त्यावेळेला प्रचंड मोठी अपेक्षा असते. आज राणासारखा आमचा धडधडीचा कार्यकर्ता आहे, म्हणजे नाव फक्त राणाचं घेतलं, पण बरीचशी मंडळी तिथं आज कंदरनी अपेक्षा व्यक्त केली होती, आम्ही पण मोठं गाव आहे, आम्हाला का नको. या अपेक्षा व्यक्त होत असताना मलाही कुठेतरी न्याय द्यावा आणि मी वरती जाऊन काम करेन या अपेक्षेने कार्यकर्ते पुढे आले होते. पण तिकीट एकच आहे, एकाची दोन चार करता आली असती तर आम्ही निश्चितपणे केली असती, पण ती करता आली नाही. पण ह्या कार्यकर्त्यांनी भाऊराव नानांसारख्या समजुतीची भूमिका घेतली, माघार घेण्याची भूमिका घेतली, थांबण्याची भूमिका घेतली आणि ही भूमिका खूप मोठी, ही उद्याला आपल्या शिलेदारांच्या विजयाचं पताका लावणारी सगळ्यात महत्वाची गोष्ट ठरणार आहे. तुमच्या ह्या त्यागासाठी मी तुमच्यापैकी प्रत्येकाचे, माघार घेतलेल्या भाजपाच्या आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या सर्व उमेदवारांचे मी मनापासून या स्टेजवरून आभार मानते. आणि येत्या काळामध्ये निश्चितपणे तुम्ही केलेला हा त्याग आम्ही लक्षात ठेवू आणि तुमच्या प्रत्येक कामासाठी आम्ही तत्पर असू, ही सुद्धा ग्वाही तुमच्यापैकी प्रत्येकाला मी देते. आज आपण 6 गटांमध्ये लढतोय. चांगल्या पद्धतीनं एक अतिशय चांगली टीम आपल्याला सोलापूर जिल्हा परिषदेला पाठवायची. आज आपण 12 गणांमध्ये लढतोय. एक चांगली टीम आपल्याला पंचायत समितीच्या तुमच्या पंचायत समितीमध्ये पाठवायची आहे करमाळ्याच्या. चांगला सभापती तालुक्याचा आणि चांगले पदाधिकारी जिल्ह्याचे असतील तर तुम्हाला याच्या त्याच्या हातातोंडाकडे बघावं लागणार नाही. मला वाटतं आता ह्याच्यापेक्षा जास्त मी काय बोलायची आवश्यकता आहे असं नाही. केमकर हुशार आहेत, तर म्हणतात ताक ओळखतात, फार पुढचं काय मी बोलावं. फक्त आता थोडंसं बदलाची भूमिका तुम्ही ठेवावी ही विनंती करते आमच्या नवीन आलेल्या.
आपण प्रत्येकाने ही भूमिका ठेवावी. इथला प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक ग्रामस्थ, प्रत्येक कार्यकर्ता हा मी उमेदवार आहे म्हणून जेव्हा बाहेर पडेल तेव्हा करमाळा तालुक्याच्या बदलाचं आणि करमाळा तालुक्याच्या स्वातंत्र्याचं, करमाळा तालुक्याच्या विकासाचं वारं कुणीही थांबवू शकणार नाही, एवढं मी आपल्याला आश्वस्त करते. आणि येत्या 5 फेब्रुवारीला आमच्या सौ मालतीताई देवकर यांच्या कमळ ह्या चिन्हापुढचं बटन दाबून, त्याचबरोबर आमचे महावीराबा तळेकर यांच्या नावापुढचं कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून आणि पलीकडे साडेगणामध्ये आमचे दशरथ गाडगे यांच्या घड्याळ चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपण सगळेजण आमचे हे सहकारी तुमचा विश्वास, तुमचं प्रेम, तुमची ताकद देऊन त्यांना पदाधिकारी कराल, त्यांना तुमच्या कामाची जबाबदारी द्याल आणि तुमची स्वप्न, तुमची कामं पूर्ण करण्यासाठी त्यांना बळ देण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभे राहाल, एवढीच अपेक्षा व्यक्त करते. उशिरा आले त्याच्याबद्दल आपल्यापैकी प्रत्येकाची दिलगिरी व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.